नमस्कार मित्रांनो, मी मनोज खोडे. मित्रांनो, तुमच्या कुटुंबातील एखादा व्यक्ती संजय गांधी योजनेचा लाभ घेत असेल किंवा अर्ज केला असेल तर त्यांच्यासाठी मोठी खुशखबर आहे. दोन महिन्याचे पैसे आले आहेत. हे दोन महिन्याचे पैसे प्रत्येक जिल्ह्यांना राज्य सरकारच्या माध्यमातून पाठवण्यात आले आहेत. यामध्ये कोणकोणते जिल्हे आहेत, कोणत्या लाभार्थ्यांच्या खात्यावरती ही रक्कम जमा केली जाणार आहे, याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. हा जो शासन निर्णय आहे सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाअंतर्गत दहा डिसेंबर रोजी घेण्यात आलेला आहे. पूर्ण शासन निर्णय आपण समजून घेणार आहोत. सर्वप्रथम कोणत्या लाभार्थ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होणार आहे? सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षांमध्ये अनुसूचित जमातीच्या लाभार्थ्यांकरता संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या अंमलबजावणीसाठी तीनशे कोटी इतकी अर्थसंकल्पीय तरतूद मंजूर करण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने अनुसूचित जमातीच्या लाभार्थ्यांकरता संजय गांधी निराधार अनुदान योजनेसाठी रक्कम एकशे पंच्याण्णव कोटी अठ्ठावीस लाख चौवेचाळीस हजार पाचशे इतका निधी संदर्भ क्रमांक पाच येथील शासन निर्णयानुसार सर्व जिल्हाधिकारी यांना वितरित करण्यात आलेला आहे. आता हा जो निधी आहे माहे ऑक्टोबर व नोव्हेंबर दोन हजार चोवीस या कालावधीच्या खर्चासाठी सेहेचाळीस कोटी ब्याऐंशी लाख बारा हजार सहाशे एकोणनव्वद रुपये इतका निधी या शासन निर्णयासोबत विवरणपत्रकात वितरित करण्यास मान्यता देण्यात आली आहे. आता यामध्ये जे जिल्हे पात्र ठरवण्यात आलेले आहेत, ज्या जिल्ह्यातील लाभार्थ्यांच्या खात्यावरती ही रक्कम जमा होणार आहे, संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या लाभार्थ्यांच्या खात्यावरती थेट डी बी टी अंतर्गत हे पैसे जमा होणार आहेत. सर्वप्रथम ही जी रक्कम आहे अनुसूचित जमातीच्या लाभार्थ्यांच्या खात्यावरती जमा केली जाणार आहे. आता यामध्ये जे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांचे नाव आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. त्यासाठी नक्की या व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पालघर हे कोकण विभागातील जिल्हे आहेत. त्यानंतर नाशिक विभागातील नाशिक, धुळे, जळगाव, अहमदनगर, नंदुरबार, त्यानंतर पुणे, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, त्यानंतर बघा नागपूर, वर्धा, चंद्रपूर, भंडारा, गडचिरोली, गोंदिया, त्यानंतर आहे अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा आणि वाशिम. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर विभागामधून छत्रपती संभाजीनगर, बीड, नांदेड, परभणी, धाराशिव, जालना, लातूर, हिंगोली असे हे छत्तीस जिल्हे या ठिकाणी पात्र आहेत. अशा छत्तीस जिल्ह्यात लाभार्थ्यांच्या खात्यावरती सेहेचाळीस कोटी ब्याऐंशी लाख बारा हजार सहाशे एकोणनव्वद रुपये एवढी रक्कम पात्र लाभार्थ्यांच्या खात्यावरती थेट डी बी टी मार्फत जमा केली जाणार आहे. ही रक्कम ऑक्टोबर व नोव्हेंबर या कालावधीची आहे. थेट प्रत्येक जिल्ह्यातील संजय गांधी निराधार अनुदान योजना अनुसूचित जमातीच्या लाभार्थ्यांच्या खात्यावरती पाठवण्यासाठी जिल्हा अधिकाऱ्यांकडे ही रक्कम फॉरवर्ड करण्यात आलेली आहे. महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ होता. तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट करून नक्की विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.